पाण्यात ढग आणि ढगात पाणी, पाण्यात ढग आणि ढगात पाणी, म्हणून पाऊस म्हणतो गाणी, म्हणून पाऊस म्हणतो गाणी. पाण्यात ढग आणि ढगात पाणी, पाण्यात ढग आणि ढगात पाणी, म्हणून पाऊस म्हणतो गाणी, म्हणून पाऊस म्हणतो गाणी. रानात ऊन आणि उन्हात रान, रानात ऊन आणि उन्हात रान, वाऱ्यात गंध गंधात वारा, वाऱ्यात गंध गंधात वारा, म्हणून पाखरांना झाड निवारा, म्हणून पाखरांना झाड निवारा. पानांच्या कानात फुलांचे डूल, पानांच्या कानात फुलांचे डूल, म्हणून तर रानाला पडते भूल, म्हणून तर रानाला पडते भूल. पानांच्या कानात फुलांचे डूल, म्हणून तर रानाला पडते भूल. गगनात चंद्र चंद्रात गगन, गगनात चंद्र चंद्रात गगन, धरतीवर चांदणे छुम छुम छुम, धरतीवर चांदणे छुम छुम छुम, छन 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 छन, धरतीवर चांदणे छुम छुम छुम, धरतीवर चांदणे छन छन छन.